कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन हजार एकोणीस ला जो पूर आला तेव्हा आम्हाला काही जी कारणं वाटलेली होती आणि त्याच संदर्भानं आम्ही या पूरग्रस्त समितीच्या मार्फत तेव्हा एकवीसला जेव्हा परत हा पूर रिपीट झाला तेव्हा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आमच्या ज्या वस्तुस्थिती आहे ती त्यांच्या पुढे मांडली होती की बाबा ह्या सगळ्या गोष्टीचा शास्त्रीय अभ्यास होणं गरजेचं आहे आणि हा शास्त्रीय अभ्यास करत असताना जे स्थानिक लोक आहेत, त्यांचे लोकप्रतिनिधी असतील किंवा पूरग्रस्त आहेत आणि प्रत्येक भागातल्या पुराच्या कारणं वेगवेगळे आहेत, तिथं प्रत्यक्ष त्या अहवाल समितीनं जाणं गरजेचं आहे आणि तिथं जाऊन हा शास्त्रीय अहवाल करावा आणि तो अहवाल केल्यानंतर काही ज्या त्याच्या काही तरतुदी किंवा त्या काही रिकमेंडेशन्स येणार आहेत ते लोकांसमोर खुली करावी, त्यावर सूचना लोकांच्या घ्याव्यात, अशा अशा पद्धतीचा एक पहिलं आमचं ते मागणं होतं. आणि खऱ्या अर्थानं ही हे जर केलं असतं तर कोल्हापूरच्या पुरासाठीची जी खरी कारणं आहेत ती समोर आली असती आणि गेल्या पाच वर्षामध्ये ह्याच्यावर काही ॲक्शन जर झाली असती तर निश्चितपणे आज आम्हाला आता आणि या दोन हजार चोवीसच्या पुराला आम्हाला सामोरं जायला लागलं नसतं असं आमचं वाटतंय. आणि आपलं सगळ्यात जे प्रमुख कारण आहे कोल्हापूरच्या पुरासाठीचं ते आम्हाला जे वाटतंय, कारण आम्ही टेक्निकल नाही, तो टेक्निकल लोकांचा विषय आहे, तो शासनानं त्याचा शास्त्रीय अभ्यास करावा हे आमचं मागणं होतं की ह्यामध्ये जे पूर क्षेत्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की जी रस्ते बांधकाम, रस्ते विकासाची कामं झाल्यात, नद्यांवर जी पुलं बांधल्यात त्या त्याला जो वरच्या भागातून जेवढं पाणी एकत्रित होणार आहे त्याचा निघून जाण्यासाठीचे जे ओपनिंग्स पाहिजेत ते त्या पद्धतीने ठेवलेले नाहीत, त्यामुळं ते पाणी अडवलं जातं हे आम्ही गेली चार वर्ष सांगतोय, परंतु त्या ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि ह्यामुळं खऱ्या अर्थानं आज ही पूरस्थिती कोल्हापूरची आहे. त्याचबरोबर आम्ही स्पष्टपणे म्हणतोय की जे पूर क्षेत्रामध्ये काही भराव टाकले असतील, मग ते खाजगी लोकांनी टाकले असतील, ह्या सगळ्यांच्या गोष्टीचं नियंत्रण करण्यासाठी प्रशासन शासनानं जे ॲक्शन्स घ्यायला पाहिजे होते त्या पद्धतीनं काही झालेलं नाही. आणि हे ह्याच्याकडे कानाडोळा करून परत आणि राष्ट्रीय महामार्गाचा भराव टाकूनच रुंदीकरण चाललं तर त्याला सुद्धा पूरग्रस्त समितीनं तेव्हा विरोध केला डिसेंबर महिन्यामध्ये आणि तेव्हा पूरग्रस्त समितीनं विरोध केल्यानंतर ते भराव्याचं राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण भराव टाकूनचं काम थांबवलं आणि त्याला उड्डाण पूल करून ब्रिज बांधून उचगावपासून ते Shiroli M Shiroli M I D C पर्यंत करण्यासंदर्भातचं निर्णय होतोय, ते मंजुरीसाठी आहे म्हणून असं चालू चालू आहे. हे मूळ जे कारण आहे ते ह्या पद्धतीनं एकंदरीत पूर क्षेत्रामधले रस्ते बांधकाम असतील किंवा खाजगी भराव टाकलेले असतील किंवा जी बांधकाम आहेत याबद्दल शासन प्रशासनानं योग्य काळजी घेतली नाही, त्याच्यावर काही कार्यवाही केलेली नाही आणि त्यामुळं पुराचा जो प्रॉब्लेम आहे तो हाय असाच गेली पाच वर्ष होऊनही तसाच आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.